नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संतोष बोड्डेवार आपलं स्वागत करीत आहे विद्या कोचिंग क्लासेसमध्ये. तर कालचा आपला मराठी पेपर झाला, त्याचे आपण प्रश्नाचे उत्तर पाहणार आहोत. ठीक आहे. मराठी भाषेचे मानलेल्या इतर भाषा इथं लिहिलेल्या आहे संस्कृत, फारसी, अरबी आणि कन्नड ह्या चार भाषा, पाच भाषा आहेत. त्याच्यापैकी चार कोणत्याही लिहायच्या होत्या तुम्हाला. त्याच्यानंतर <clears throat> दुसरा पेज आहे. ठीक आहे. इथे मी इथे पण लिहिलेलं आहे आणि इकडच्या साईडला पण लिहिलं आहे. तुम इथे दिसलं नाही तर पेनीमध्ये पण लिहिलेलं आहे, तर ते तुम्ही बघून लिहू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यां मित्रांपर्यंत आपल्या शेअर करा. व्हिडिओला हाईप करायचं विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर इथे लिहिलं आणि ह्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मी इथे खाली लिहिलेलं आहे. तर व्हिडिओ सर्व प्रश्नाचे उत्तर, सर्व पेपरची उत्तरे आपण दे देऊ. गणित आणि इंग्रजी हे विषय आपण ऑनलाईन लाईव्ह घेत अस घेणार आहोत आता परीक्षेच्या काळामध्ये आता. तर त्याचं मार्गदर्शन नक्कीच तुम्हाला चांगलं मार्गदर्शन हे लाभ देण्याचा प्रयत्न आपला राहीलच. त्याच्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपले येणारे व्हिडिओ पाहत जा आणि व्हिडिओ शेअर करून आपल्या चॅनलला मोठं होण्यासाठी, ग्रो होण्यासाठी मदत करा. तुमचा सहकार्य मला नक्कीच, सहकार्याची नक्कीच मला गरज आहे. तुमच्या सहकार्याशिवाय मी काहीही करू शकत नाही. ठीक आहे. जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओला हाईप करा. लाईक तर कराच, लाईक नंतर एक हाईप एक ऑप्शन येते, ते हाईप ऑप्शन पण तुम्ही प्रेस करू शकता. ठीक आहे. सर्व प्रश्नाची उत्तरे पाहून घ्या लवकर लवकर. मी सांगतो, मी याचा डिटेल मी व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही दुसऱ्या व्हिडिओ दुसरा व्हिडिओ माझा माझा जर पाहिला तर तिथे मी तुम्हाला डिटेलमध्ये सर्व प्रश्नाची उत्तरे सांगितलेलीच आहे. आता हे काही जणांची रिक्वेस्ट असे की असते की बाबा सर पेपर लवकर लवकर थोडा समजून दाखवा आम्हाला, कारण वेळ कमी आहे. काही जणाला उत्तरं पाहायची असतात, फक्त उत्तर काहीच उत्तर पाहायचे असतात. त्याच्या त्या कारणच मी हे लवकर लवकर असा व्हिडिओ छोटासा असेल दोन तीन मिनिटाचा असा बनवण्याचा मी प्रयत्न करत आहे. ठीक आहे. इथं घर म्हणजे निवारा, निवास, निवारा, सदन, निकेतन, आवास, <clears throat> भवन आलंय. नदी म्हणजे नदीला आपण सरिता, तटिनी, जलवाहिनी, तरंगी गीती असं आपण भर भरपूर म्हणू शकतो. रात्रचं अपोजिट दिवस, हजरचं गैरहजर, पुस्तकचं पुस्तके, झाडीचं झाड. ठीक आहे ना. इथे आपल्याला शब्द तयार करायचे होते. ठीक आहे. इमानदार, फक्त इमान आणि व दार हे सोडून आपल्याला बाकी शब्द तयार करायचे होते. दान आहे, मान, नर, दान, हे की नाही, असं आपण शब्द तयार करू शकतो. हे की नाही, वेगवेगळे शब्द तयार करायचे होते. त्याच्यानंतर अजून आपल्याला इथे शुद्ध शब्द लिहायचा होता. इथे मला वाटतं याचा इथे हा उत्तर आहे. ठीक आहे. आशीर्वाद हा आशीर्वाद आहे. ठीक आहे.
त्याच्यानंतर इथे आपल्याला प्रश्नचिन्ह आहे, उद्गारार्थक चिन्ह आहे ते, आणि बायोडेटा म्हणजे स्वपरिचय, व्यक्ती व्यक्ती वैयक्तिक तपशील, जीवनवृत्त, मोबाईलला भ्रमणध्वनी असं पण म्हणतो आपण. त्याच्यानंतर <clears throat> पुढचं व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या प्रत्येक प्रश्नपत्रिकेचे उत्तर आपल्या चॅनल थ्रू आपण देण्याचा प्रयत्न करतच असतो. आपला उत्तरपत्रिका संपलेली आहे. लाईव्ह क्लासमध्ये रात्रीच्या भेटू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.